बळीराज सेनेच्या माध्यमातून कुणबी समाजाला राजकारणात सन्मानपूर्वक प्रतिनिधित्व दिलं जात आहे. गुहागर येथे महायुतीकडून लढणारे उमेदवार बळीराज सेना पुरस्कृत आहेत. त्यामुळे बळीराज सेना महायुतीचा धर्म पाळणार असल्याचं बळीराज सेनेचे राष्ट्रीय अध्यक्ष अशोक वालम यांनी पत्रकार परिषदेत स्पष्ट केलं आहे. तिलोरी कुणबी जातीचा प्रश्न, मुलुंड कुणबी विद्यार्थी वसतिगृहाचा प्रश्न मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी मार्गी लावला. लोकनेते शामराव पेजे त्यांचे नाव अभियांत्रिकी महाविद्यालयाला देण्याची मागणी मान्य झाली, त्यांची अंमलबजावणीही झाली. बेदखल कुण्यांच्या प्रश्नासाठी समिती नेमण्यात आली. विविध प्रश्न मार्गी लागल्यामुळे बळीराज सेना महायुतीचा धर्म पाळेल असं रिफायनरी विरोधी संघर्ष समितीचे नेते व बळीराज सेनेचे अध्यक्ष अशोक वालम यांनी सांगितलं आहे.
प्रेस कॉन्फरन्स याच्यासाठी घ्यावी लागली. गेल्या दीड वर्षापूर्वी आम्ही बळीराज सेना हा कुणबी समाजाच्या पुढाकाराने पक्ष स्थापन केला. बहुजनांना सगळ्यांना, शेतकरी, कष्टकरी, कामगार वगैरे एकत्र घेऊन आम्ही चालवत असताना ज्या काही अडचणी येत होत्या, काही अडचणी भासत होत्या, त्या आम्ही सरकारसमोर म्हणजे मुख्यमंत्री महोदयासमोर पालकमंत्र्यांच्या माध्यमातून ठेवल्या आणि सकारात्मक आम्हाला त्यातून काम होताना दिसलं. एकंदरीत ज्या ज्या काही आमच्या मागण्या होत्या त्या आम्हाला पूर्ण होताना दिसल्या. दोन ठिकाणी आम्हाला उमेदवारी विधानसभेला मिळाली आणि म्हणून आम्ही बाळासाहेब ठाकरे शिवसेना शिंदे गटासोबत आम्ही युती केली या विधानसभेसाठी. आणि ती युती केलेली असताना आज युती धर्म पाळावा म्हणून पाळला पाहिजे, त्यानिमित्ताने आज कोकणाचा आम्ही दौरा करतोय आणि कोकणामध्ये जिथे जिथे आमचे उमेदवार उभे आहेत त्या ठिकाणी आम्ही लोकांना सांगतोय की उमेदवार निवडून द्या, सत्ता पुन्हा यावी. यासाठी पत्रकार परिषद स्पष्टीकरण याचं देण्यासाठी की का आम्ही यांच्याबरोबर युती का केली हे लोकांना संभ्रम निर्माण झाला होता, तो सर्वांचा संभ्रम दूर करण्यासाठी आजची पत्रकार परिषद घेऊन हे सगळं जाहीर करून टाकलं. आज आपल्याला एक आनंदाची बातमी हे अशी आहे गोष्ट आपल्या कोकणवासियांसाठी, महाविकास आघाडीने सुद्धा आमच्याच विरोधकांच्या मागणीमुळे जाहीरनाम्यात घेतलं आहे की कोकणात रिफायनरी करणार नाही. महायुतीने सुद्धा सन्माननीय मुख्यमंत्री महोदयाने फडणवीस साहेबांनी स्वतः प्रत्यक्ष मला सांगितलं की कोकणात रिफायनरी होणार नाही आणि करणार नाही, त्या बदल्यात चांगले दुसरे व्यवसाय कोकणाच्या वातावरणाला पूरक असलेले व्यवसाय आणणार आहोत. म्हटल्यानंतर आम्ही समाधानी आहोत. आम्हाला तेवढंच हवं आहे, कोकण कुठे काही करून कोकण हे प्रदूषण मुक्त राहिलं पाहिजे, हीच आमची अपेक्षा आणि मागणी आहे आणि ती होताना पूर्ण दिसते. तुम्ही बघितलं असणार बॉक्साईडची गणपतीच्या टायमाला जनसुनावणी घेतली होती, ती पण पालकमंत्री महोदयांच्या माध्यमातून म्हणजे मुख्यमंत्र्यांना सांगितलं, मुख्यमंत्र्यांनी पा-, पालकमंत्र्यांना आणि आम्ही एकत्र तुमच्या कलेक्टर ऑफिसला सभा मीटिंग घेतली आणि ती रिफायनरीची जनसुनावणी सुद्धा स्थगित करण्यात आली आपल्या ह्याची बॉक्साईडची. म्हणजेच काय, जर ते सरकार आपल्या मागण्या किंवा आपल्याला अपेक्षित असलेलं करत असतील तर साहजिकच आहे त्यांच्यासोबत उभं राहणं गरजेचं आहे आणि म्हणून राहिलो.